INDIA TIMES NEWS मध्ये आपले स्वागत आहे. पाहूया शहरातल्या ठळक घडामोडी. वॉर्ड क्र.22 हौसिंगबोर्ड माजी ज्येष्ठ नगरसेवक सुनिलभाई सोनी यांच्या विशेष पुढाकाराने तथा उत्कर्ष प्राणी रुग्णालय अंबरनाथ तसेच अंबरनाथ नगरपालिका प्रशासनाच्या संयुक्तिक माध्यमातून मोफत रेबीज प्रतिबंधक लसीकरण शिबिराचे आयोजन. हाऊसिंग बोर्ड परिसरातील तब्बल 50 पेक्षा अधिक श्वानांचे मोफत रेबीज प्रतिबंधक लसीकरण यशस्वीपणे संपन्न. रेबीज मुक्तीसाठी एक पाऊल पुढे. वॉर्ड क्र.22 महाराष्ट्र हाऊसिंग बोर्डचे माजी ज्येष्ठ नगरसेवक सुनिलभाई सोनी यांच्या प्रमुख सहकारयुक्त पुढाकाराने तसेच उत्कर्ष प्राणी रुग्णालय अंबरनाथ व्यवस्थापक संतोष लोंढे, पॅरावेट ऋषिकेश वार यांच्या संयुक्तिक महत्त्वपूर्ण आयोजनातून रेबीज मुक्तीसाठी एक पाऊल पुढे या महत्त्वपूर्ण उद्देशातून विनामूल्य रेबीज प्रतिबंधक लसीकरण शिबिराचे आयोजन दिनांक 1 फेब्रुवारी 2025 रोजी सकाळी 8 ते दुपारी 1 या कालावधी अंतर्गत करण्यात आले होते. सदर विनामूल्य रेबीज प्रतिबंधक लसीकरण शिबिरांतर्गत वॉर्ड क्र.22 हाऊसिंग बोर्ड तसेच आजूबाजूच्या परिसरातील तब्बल 50 पेक्षा अधिक श्वानांचे रेबीज प्रतिबंधक लसीकरण यशस्वीपणे संपन्न झाले. रेबीज मुक्ती अभियानाच्या दिशेने टाकलेले हे अतिशय महत्त्वपूर्ण पाऊल असून वॉर्ड क्र.22 हाऊसिंग बोर्डचे माजी ज्येष्ठ नगरसेवक सुनिलभाई सोनी यांच्या माध्यमातून प्रभागातील नागरिक, लहान मुले, महिला, ज्येष्ठ नागरिक यांच्या भटक्या श्वानांच्या माध्यमातून रेबीज जंतू संसर्ग होऊ नये तसेच त्यापासून परिसरातील नागरिकांचा प्रतिबंधात्मक बचाव होऊन त्यांना सुरक्षा प्रदान व्हावी याच महत्त्वपूर्ण उद्देशातून सदर स्तुत्य उपक्रमाचे आयोजन केले गेल्याचे माजी ज्येष्ठ नगरसेवक सुनिलभाई सोनी यांनी विशेष नमूद केले. तसेच सदर स्तुत्य उपक्रमाच्या आयोजनांतर्गत प्राणी तथा समाज दोघांमध्ये देखील सुरक्षिततेसाठी हातभार लागणार आहे. सदर मोफत रेबीज प्रतिबंधक लसीकरण मोहीम यशस्वीतेकरिता वॉर्ड क्रमांक 22 चे माजी ज्येष्ठ नगरसेवक सुनिलभाई सोनी यांच्या प्रमुख मार्गदर्शनाखाली रोहिणी सोनी, सागर वेरॉन वर्गीस, गणेश माने तथा मित्रपरिवाराने मोलाचे योगदान दिले. परिसरातील नागरिक, विशेषतः महिला, मुले तसेच ज्येष्ठ नागरिकांनी माजी ज्येष्ठ नगरसेवक सुनीलभाई सोनी यांच्या विशेष सहकारयुक्त पुढाकाराने आयोजित सदर मोफत रेबीज प्रतिबंधक लसीकरण शिबिर आयोजनाबाबत त्यांचे विशेष आभार मानले. Bureau report, India Times News.
माझं नाव नितेश गायकवाड. मी उत्कर्ष ॲनिमल हॉस्पिटलमध्ये सेंट्रल मॅनेजर असून आजचा हा कॅम्प रोनिश आणि सुनील सोनी या सरांनी इथे आयोजित केला होता. तसेच त्यांचे सहकारी सागर आणि वेरोन हे प्राणीमित्र सुद्धा ते सुद्धा अवेलेबल होते. त्याचबरोबर आपण अंबरनाथमध्ये महाराष्ट्र हाऊसिंग बोर्ड क्रमांक 22मधील व आजूबाजूच्या एरियामधील जवळपास 50 श्वानला रेबीज वॅक्सिनेशन लसीकरण पूर्ण केलेले आहे. या रेबीज वॅक्सिनेशन लसीकरणामुळे श्वानांना रेबीज होण्यापासून वाचतात व त्यांनी इतर काही लोकांना वगैरे चावल्याने रेबीजचं लसीकरण होण्यापासून रेबीजचं लसीकरण होत नाही व त्यामुळे प्राणी आणि मानव ह्या दोघांनाही ह्या लसीकरणाचा लाभ देण्यासाठी सुनील सोनी सरांच्या माध्यमातून हा आम्ही रेबीज वॅक्सिनेशनचा कॅम्प इथे पूर्ण केला आहे. धन्यवाद.